आगळगाव येथे वृद्धाचा विहिरीत पडून संशयास्पद मृत्यू. सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. आगळगाव तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत महाराजा वाईन शॉपच्या पाठीमागील बाजूस गडदे वस्ती येथे राहणारे रामा गोविंद गावडे वय सत्तर यांचा विहिरीत पडून बुडून संशयास्पद मृत्यू झाला असून या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. गावडे यांचा मृतदेह विहिरीतून काढणे कठीण असल्याने सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्सला बोलवून मृतदेह बाहेर काढण्यात आला. रामा गावडे हे नेहमीप्रमाणे विहिरीवर पोहण्यासाठी जातात. ते घरी परत आले नाहीत म्हणून घरच्या सदस्यांनी विहिरीच्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांचे कपडे व चप्पल विहिरीवर नातेवाईकांना मिळून आले आहेत. नातेवाईकांनी आजूबाजूच्या परिसरात गावडे यांचा शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाहीत. नातेवाईकांनी व घरच्या सदस्यांनी ते विहिरीत बुडाले असल्याची शंका व्यक्त करून मृतदेह शोधण्याच्या कामी सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्सला बोलवून मृतदेह रात्री एक वाजण्याच्या सुमारास बाहेर काढण्यात आला. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, इम्रान मुजावर, शिवराज टाकळी यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.